नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो घराच्या कन्स्ट्रक्शनसाठी मटेरियल किती लागणार आहे, जसे स्टील असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, खडी असेल, वीट असेल, किती लागणार आहे डायरेक्टली तुम्ही अंदाज काढू शकता मटेरियलचा. अशी टिप्स अँड ट्रिक्स मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. जर तुम्ही कन्स्ट्रक्शनमध्ये असाल तर आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला अशी ट्रिक्स सांगणार आहे ज्याचा वापर करून किती जरी स्क्वेअर फूटचं काम असेल, 900 स्क्वेअर फूटचं काम असेल, 1000 स्क्वेअर फूटचं काम असेल, 1200 स्क्वेअर फूटचं काम असेल, 1500 स्क्वेअर फूटचं काम असेल, 1800 स्क्वेअर फूटचं काम असेल, 2000 स्क्वेअर फूटचं काम असेल किंवा किती स्क्वेअर फूटचं काम असेल, त्या कामाला टोटल मटेरियल किती लागणार डायरेक्टली तुम्ही अंदाज काढू शकता. अशी ट्रिक्स मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्रविषयी सुद्धा सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो तुम्हाला दाखवतो आजचा विषय आहे थंब रूल. मित्रांनो थंब रूल म्हणजे काय हे तुम्ही सुरुवातीला समजून घेऊया. मित्रांनो कन्स्ट्रक्शनमध्ये थंब रूल म्हणजे काय, डायरेक्टली मटेरियलचा तुम्ही अंदाज काढू शकता, अशी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. आता मित्रांनो सिमेंटबद्दल सुरुवातीला जाणून घेऊया. सिमेंट मित्रांनो मग किती जरी स्क्वेअर फूटचं काम असेल तुम्ही डायरेक्टली अंदाज काढू शकता. मी उदाहरणासाठी दाखवतो 1000 स्क्वेअर फूटचं. आता सिमेंटसाठी थंब रूल कोणता आहे हे सुरुवातीला जाणून घेऊया. आता मित्रांनो सिमेंट पर स्क्वेअर फूटसाठी किती लागतं? सिमेंट पर स्क्वेअर फूटसाठी 0.4 बॅग लागतात. पर स्क्वेअर फूटसाठी 0.4 बॅग लागतात. आता उदाहरणासाठी 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे, समजा 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे, तर तुम्हाला काय करायचं, 1000 गुणिले 0.4 बरोबर गुणाकार करायचा आहे. आता उत्तर किती येणार आहे मित्रांनो, याचा गुणाकार केला तर 400 येणार आहे. म्हणजे काय मित्रांनो 400 बॅग सिमेंट लागणार आहे. समजले मित्रांनो, सिमेंटसाठी या 1000च्या जागेवरती 500 स्क्वेअर फूटचा असू द्या, 900 स्क्वेअर फूटचा असू द्या, 1500 स्क्वेअर फूटचा असू द्या, किती स्क्वेअर फूटचा असेल तुम्हाला 0.4 बरोबर गुणाकार करायचा आहे. जे उत्तर येईल तेवढे तुम्हाला सिमेंट बॅग लागणार आहे. समजले मित्रांनो सिमेंटबद्दल. आता स्टीलबद्दल माहिती करून घेऊया.
आता मित्रांनो स्टील किती लागतं पर स्क्वेअर फूटसाठी? 3.5 किलो ते 4.5 किलो या रेंजमध्ये मित्रांनो सिमेंट लागतं पर स्क्वेअर फूटसाठी. समजले? आता उदाहरणासाठी पुन्हा एकदा 1000 स्क्वेअर फूटचं समजा काम आहे तर 1000 गुणिले तुम्हाला 3.5 बरोबर गुणाकार करायचा आहे. उत्तर किती येणार आहे? 3500. म्हणजे तुम्हाला 3500 किलो तुम्हाला स्टील लागणार आहे. समजले मित्रांनो? या रेंजमध्ये लागतं 3.5 ते 4.5 किलो या पर स्क्वेअर फूटसाठी या रेंजमध्ये तुम्हाला स्टील लागतं. किंवा तुम्ही असं सुद्धा बघू शकता, तुम्हाला अंदाज घेण्यासाठी पुन्हा तुम्ही 3.5 ते 4 आहे, 4 सुद्धा तुम्ही टाकू शकता. 4 केल्यानंतर किती येणार आहे? एक 4000 येणार आहे. म्हणजे तुम्हाला 3.5 ते 4000 किलोच्या आसपास तुम्हाला 1000 स्क्वेअर फूटसाठी स्टील लागणार आहे. समजलं मित्रांनो सिमेंटबद्दल आणि स्टीलबद्दलचं. तुमचं घराचं काम किती स्क्वेअर फूटचं असेल असू द्या, त्याबरोबर तुम्हाला 3.5 बरोबर गुणाकार करायचा आहे, म्हणजे तुम्हाला एक स्टीलचा अंदाज येणार. आता वाळूबद्दल जाणून घेऊया. आता वाळू पर स्क्वेअर फूटसाठी किती लागतं? 2.2 cubic foot. Cubic foot, cubic foot, cubic foot म्हणजे काय? घनफूट. समजलं मित्रांनो? पर स्क्वेअर फूटसाठी 2.2 क्युबिक फूट म्हणजे घनफूट आपल्याला वाळू लागते. आता पुन्हा उदाहरणासाठी आपलं काम आहे 1000 स्क्वेअर फूटचं. 1000 गुणिले 2.2 करा, उत्तर किती येणार आहे? 2200 उत्तर येणार आहे, 22,000 उत्तर येणार आहे. बरोबर का मित्रांनो? 22,000 हे मित्रांनो क्युबिक फूट आलं म्हणजे घनफूट आलं. म्हणजे मित्रांनो 100 घनफूटचा, 100 क्युबिक फूटचा एक ब्रास असतो, असे 22 ब्रास आपल्याला वाळू लागणार आहे. 22 ब्रास आपल्याला वाळू लागणार आहे 1000 स्क्वेअर फूटसाठी. मग तुमचं घराचं काम किती जर किती असेल 2.2 बरोबर तुम्हाला गुणाकार करायचा आहे, जे उत्तर येईल ते घनफूटमध्ये येणार आहे आणि 100 घनफूट म्हणजे एक ब्रास. समजलं मित्रांनो? आता त्यानंतर खडीबद्दल जाणून घेऊया.
खडी किती लागते पर स्क्वेअर फूटसाठी? खडी 1.35 पर स्क्वेअर फूटसाठी आपल्याला खडी लागते. आता खडी सुद्धा मित्रांनो घनफूटच आहे, घनफूट आहे. आता मित्रांनो काय करायचं आहे तुम्हाला, आपलं उदाहरणासाठी समजा, उदाहरणासाठी 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे पुन्हा एकदा, तर 1000 गुणिले 1.35 करा. आपल्याला पर स्क्वेअर फूटसाठी खडी किती लागतं? 1.35. आपलं काम आहे उदाहरणासाठी 1000 स्क्वेअर फूटचं 1.35 करा. उत्तर किती येणार आहे? 1350, म्हणजे 1350 घनफूट आलेला आहे, क्युबिक फूट आलेला आहे. तर 100 घनफूट म्हणजे एक ब्रास, असे म्हणजे 13.5, 13.50 ब्रास, 13.50 ब्रास आपल्याला खडी लागणार आहे. म्हणजे 14 ब्रासच्या आसपास आपल्याला खडी लागणार आहे 1000 स्क्वेअर फूटसाठी. समजलं? तुमचं काम किती आहे, किती जरी स्क्वेअर फूट असेल त्याचा गुणाकार 1.35 बरोबर करा. समजलं मित्रांनो? आता वीट किती लागणार आहे याबद्दल जाणून घेऊया. आता वीट मित्रांनो, वीट पर स्क्वेअर फूटसाठी 20 ते 22 नग लागतात पर स्क्वेअर फूटसाठी. आपलं काम किती आहे? 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे. उदाहरणासाठी 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे, तर 1000 गुणिले 20 करा, उत्तर किती येणार आहे? 22,000 उत्तर येणार आहे. उत्तर 20,000 उत्तर येणार आहे. 20,000 उत्तर येणार आहे. म्हणजे आपल्याला 1000 स्क्वेअर फूटसाठी आपलं थंब रूल आहे 20 ते 22 नग पर स्क्वेअर फूटसाठी लागतात. आपलं काम आहे 1000 स्क्वेअर फूटचं 1000 गुणिले 20 केले तर 20,000 उत्तर येतं, म्हणजे 20,000 नग आपल्याला वीट लागणार आहे. समजले मित्रांनो? बाहेरील बांधकाम जर 9 इंची असेल आणि आतील जर बांधकाम 4 इंची असेल तर मित्रांनो 20 ते 22 नग पर स्क्वेअर फूटसाठी लागतात. समजले मित्रांनो? अशा प्रकारे किती जरी तुमचं स्क्वेअर फूटचं काम असेल, किती स्क्वेअर फूटचं काम असेल, तुम्ही या थंब रूलच्या माध्यमातून डायरेक्टली मटेरियलचा अंदाज काढू शकता. समजलं मित्रांनो? आता पुढच्या व्हिडिओमध्ये राहिलेले डिटेल्स पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार. आपण फक्त या व्हिडिओमध्ये सिमेंट, स्टील, वाळू, खडी, वीटबद्दल माहिती सांगितलेलं. पुढच्या व्हिडिओमध्ये टाईल्स मटेरियल असेल, ग्रेनाइट मटेरियल असेल किंवा प्लंबिंग मटेरियल असेल, इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, पेंटिंग मटेरियल असेल, याबद्दलची माहिती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.